महायुतीच्या प्रभाग क्रमांक सहा अच्या अधिकृत उमेदवार आज आपल्यासोबत आहेत अ अंजलीताई माळी ह्या या ठिकाणी वार्ड क्रमांक सहामधून अ, निवडणूक लढवणार आहेत. ताई, या ठिकाणी आपण वार्ड क्रमांक सहामधून या निवडणुकीला सामोरं जात आहे.
महायुतीचे उमेदवार म्हणून ओबीसी महिला मध्ये मी उभ निवडणूक लढत आहे.
अ, या ठिकाणी जर पाहिलं तर आपण अगोदर या ठिकाणी नगरसेवक ते अ, या ठिकाणी महिला व बालकल्याण सभापती असा आपला प्रवास आहे आणि एक जनतेतला चेहरा म्हणून लोक आपल्याकडे पाहतात. तर काय आपली जनसेवा कशी असते, काय इथली जी जनता आहे, सर्वसामान्य जनता आणि अंजली माळी काय समीकरण आहे?
मी अंजली माळी म्हणून लोकांमध्ये ओळखले जाते. मी यापूर्वी मी नगरसेवक होते, तर मला सुरुवातीला पाचशे अकराची लीड भेटल्यामुळं मला सभापतीपद दिलं, महिला बालकल्याण सभापती. तर सभापती पदाच्या माध्यमातून मी बचत गटाचे खूप काम केले. दोन हजार सहामध्ये त्यावेळेस बचत गट ही संकल्पना खूप नवीन होती, तर महिलांमध्ये मिसळणं, बचत गटाची स्थापना करणं, त्याच्यामध्ये अध्यक्ष सचिव करणं, मग महिलांना समजून सांगणं की एक रुपये टक्क्यानं आपल्याला पैसे मिळतात, आपली सेविंग असती, आपल्या कामाला मिळती. मग ह्याच्यामध्ये महिलांना जागृती करायची. तत्कालीन जे सी ओ त्या मॅडम होत्या, तर त्या मॅडमच्या मदतीनं, पक्षाच्या पक्षश्रेष्ठीच्या मार्गदर्शनानं मी बचत गटाचे खूप काम केले. बचत गटाच्या ट्रेनिंग घेतल्या. त्याच्यानंतर महिलांना विद्यावेतन मिळवून दिलं की त्याच्यामुळं महिला त्याच्याकडं आकर्षित होतील. आणि वेगवेगळ्या ट्रेनिंग दिल्या लघुउद्योगाच्या, जसे की कुशन बनवणं, खडू बनवणं, त्यावेळेस झाले होते. आणि विद्यावेतनामुळं लोकं खूप महिला अट्रॅक्ट झाल्या होत्या त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक होतं की बी पी एलचे एक बचत गट वेगळे होते आणि ए पी एलचे वेगळे होते.
अच्छा,
तर बी पी एलच्यासाठी खूप ट्रेनिंग, आणि मी स्वतः ट्रेनिंग घेतल्या होत्या त्यावेळेस. आणि मी जायची ट्रेनिंगला, मग तिथं तर मला संगमनेरचे सी ओ नावानिशी ओळखत होते, परळीची अंजली माळी आल्या का बचत गटासाठी.
अरे वा.
हो
ताई, या ठिकाणी आपण अ, शिक्षिका आहेत.
हो.
या ठिकाणी आतापर्यंत अनेक मुलं घडवलेली आहेत.
हो.
ज्या पद्धतीनं आपण मुलं घडवता अगदी त्याचप्रमाणे आपण माणसं देखील घडवत असता. कारण एक जी नवीन पिढी जी आहे, जी भावी पिढी जी आहे ती आपल्या माध्यमातून घडत असते आणि ते झालं आपलं शैक्षणिक कार्य. पण इकडं जर सामाजिक कार्यामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक दिवशी आपल्या या ठिकाणी माणसं कशी हाताळायची, समाजसेवा कशी करायची हे देखील आपल्याला सांगायची गरज नाही. आपण रोज या ठिकाणी आपली इथे दैनंदिनी तीच आहे की लोकांची कामं करणे, समाजसेवा करणे. पण या ठिकाणी आतापर्यंत आपण अशा कोणत्या कोणत्या उल्लेखनीय गोष्टी केलेल्या आहेत की आजही त्याचा सार्थ आपला अभिमान वाटतो?
मला वाटते बचत गटाचं काम मी चांगल्या पद्धतीने केलं होतं आणि सामाजिक कार्य नगरसेवक नगरसेविकेच्या प्लॅटफॉर्मच्या व्यतिरिक्त जर म्हणाल तर माझी सुरुवात आमच्या समाजापासून झालेली होती. माझे मिस्टर दोन हजार पाचपासून मंदिरच्या माध्यमातून खूप मोठी समाजसेवा झालेली. मंदिरचं बांधकाम असेल, मंदिरचा हिशोब असेल, तर तेव्हापासून आज तागायत माझ्या मिस्टरांकडे ते काम आहे. तर म्हणून समाजामध्ये आमची एक अशी वेगळी इमेज निर्माण झालेली आहे. तर मंदिर मंदिरच्या माध्यमातून मला खूप कामं मिळाले. मग मंदिरमध्ये आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम हाती घेतो, ब्लड डोनेशन म्हणजे त्याचा कार्यक्रम घेतो. त्या माध्यमातून लोकांना ज्याला गरज पडती तर त्याला आम्ही ते रक्ताचं हे कार्ड वगैरे देतो. आंबेजोगाईच्या दवाखान्यापर्यंत, ब्लड बँकपर्यंत आमचा फॉलोअप असते. जेव्हा मी नगरसेवक होते त्यावेळेस बऱ्याच गरीब मुलींची मी स्वतः हॉस्पिटलला नेऊन डिलिव्हरी केलेली आहे. सीझर असेल, नॉर्मल डिलिव्हरी असेल आणि सगळ्या डॉक्टर लोकांचे माझे, अर्थात मी शिक्षक असल्यामुळं, नगरसेवक असल्यामुळं त्यांचे माझे चांगले रिलेशन होते आणि एक पोलाईट ओबिडियंटपणा माझ्या वागण्यात सुरुवातीपासून होता शिक्षक असल्यामुळं. मी जेव्हा महिला बालकल्याण सभापती होते तेव्हा नव्यानंच परळीमध्ये बत्तीस अंगणवाड्या निर्मिती झाली होती आणि त्यांची जागा पण भरली होती त्यावेळेस. तर मग ही संकल्पना पण महिला बालकल्याणमधून आलेली होती आणि बचत गट हे दोन गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात झाली होती.
जी संकल्पना आहे ते कशी सुचली तुम्हाला? कारण तुम्ही म्हणतायत की अंगणवाड्यात
नेतृत्वातून आमच्या पक्षश्रेष्ठीनं आम्हाला मार्गदर्शन केलं होतं आणि प्र पक्षश्रेष्ठीच्या मार्गदर्शनातून आम्ही त्याचा फॉलोअप घेतला. आम्हाला पक्ष हां करून दाखवलं, फॉलोअप घेऊन त्याच्या मागं राहून करून घेतलं होतं.
आणि ते साक्षात करून दाखवलं.
आणि बऱ्याच म्हणजे अंगणवाड्यांच्या अंगणवाड्यामध्ये मार्गदर्शन करणं, कुपोषित बालकांना वंचित कसं करणं, तर त्यावेळेस मी बऱ्याच वेळा जायची, त्यांना मार्गदर्शन करायची. तर त्या अंगणवाड्यामध्ये मला नेहमी तिथं अतिथी म्हणून बोलवत होते.
तर या ठिकाणी आपण वार्ड क्रमांक सहामधून कमळ या चिन्हावर भाजपचं या ठिकाणी आपल्याला चिन्ह मिळालेलं आहे आणि महायुतीकडून या ठिकाणी नामदार पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात आपण काम करत असतात. तर आपण या ठिकाणी नामदार पंकजाताईंच्या नेतृत्वात आपण या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर काय चित्र असणार आहे, जनतेचा कसा आपल्याला साथ असणार आहे?
विजय आमचाच आहे, युतीचाच विजय आहे
नक्की
नक्की, शंभर टक्के.
कस कशाहून असं कॉन्फिडेंटली बोलू शकतो?
कॉन्फिडेंटली म्हणजे लोकांना पाहिजे ना, विकास पाहिजे लोकांना. आणि ताई आणि साहेब दोघं एकत्र आहेत म्हणून आमचाच विजय शंभर टक्के.
या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ह्या या ठिकाणी पद्मश्रीताई धर्माधिकारी आहेत आणि एकूणच जर महायुतीचे जे उमेदवार आहेत तर या ठिकाणी दोन जागा बिनविरोध देखील काल निघालेल्या आहेत.
हो,
तर एकूण काय चित्र असणार आहे या निवडणुकीचं?
महायुतीचेच नगराध्यक्षपद धर्माधिकारी ताई होणार आहेत आणि स्पष्ट चित्र झालेलं आहे. दोन जागा बिनविरोध निघालेल्या आहेत आणि इथून पुढं पण सगळे आमचेच येणार आहेत.
पूर्ण खात्री आहे.
पूर्ण खात्री, शंभर टक्के निकाल आमचाच पूर्ण.
बघा या ठिकाणी
आणि निकालाच्या निकाल लागल्यानंतरही तुम्ही येतालच, त्यावेळेस मग मी तुम्हाला लक्षात येईल.
म्हणजे त्यावेळेस खरं चित्र कळलं की बाबा आपण बोललो होतात.
हां, ते बरोबर निघणार, शंभर टक्के बरोबर निघणार.
निश्चित या ठिकाणी अंजलीताई माळी यांनी पूर्ण विश्वास दाखवलेला आहे, कारण त्यांनी केलेली आतापर्यंतची समाजसेवा, त्यांनी आतापर्यंत नेतृत्वाच्या माध्यमातून केलेली जनसेवा हीच त्यांना तारणार आहे. त्यामुळंच त्यांना पूर्ण विश्वास आहे की ही सर्वसामान्य जनता, वार्ड क्रमांक सहाची जनता या ठिकाणी निश्चित त्यांना तारल्याशिवाय राहणार नाही, असं मत या ठिकाणी अंजलीताई व्यक्त करत आहेत. ताई, या ठिकाणी येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे, तर मायबाप जनतेला काय आव्हान राहील?
हो, मायबाप जनतेनं सुरुवातीला झालेल्या कामाचा विचार करून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सगळ्या महिलांपर्यंत पोहोचलेली बचत गटाच्या माध्यमातून आणि सर्वांना अंजली माळी म्हणजे आपली ओळखीची आहे, आपली जवळची आहे असं सर्व सर्वजण मला ओळखतात आणि सहज लेडीजला तर एकदम सहजपणे मला भेटणं मिळणं.
येस,
आणि मी रोज बाहेर पडणारी आहे, म्हणजे मी शाळेत जाताना नाल्या काढणारे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील तर लोक मला एकदम सहज भेटू शकतात. म्हणून मग त्या सर्व लोकांना मी केलेल्या पहिल्या कामाची पावती आणि आता नंतरही माझ्याकडून त्यांना खूप अपेक्षा आहेत आणि त्यांना वाटते की मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करेल.
निश्चित या ठिकाणी अंजलीताई माळी या महायुतीकडून या ठिकाणी कमळ चिन्हावर वार्ड क्रमांक सहामधून निवडणूक लढवत आहेत आणि निश्चित सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत असणार आहेत. त्यामुळं आता गुलाल काही लांब नाही असं म्हणायला हरकत नाही.
हो.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.